तुम्ही अजून एकेरी बोलू नका, मी स्पष्ट सांगतोय, एकेरी बोलू नका.
हो,
आपल्या शब्दात नीट राहा, तुम्ही नीट राहा.
हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
हात खाली करा. ही कोणाची पद्धत आहे?
जाऊ द्या म्हणता.
करू लागले लेडीज आमच्या संघ,
ऐका साहेब,
आम्ही लेडीज आहे, आम्ही लेडीज आहे, आम्ही नोकरी करतो.
तुम्हाला हात जोडले आम्ही आणि तुम्ही कायद्याचा आम्ही व्हिडिओ घेतो आणि चाललो.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हो साहेब, ट्रॅफिक जाम कुठलीच नाहीये.
अहो, आम्ही वापस आलो साहेब, क्रांती चौकात वापस आलो.
अहो मी पूर्ण ब्रिज मोकळा करून आलोय.
आम्हाला ब्रिजवर नाही जायचं, पूर्ण लेडीज आहे आमच्या संघ, हे काही नाही रोखलं ना आम्हाला.
ब्रिज मी पूर्ण ब्रिज मोकळा केला साहेब. तुम्ही उलट इथं विनविनाकारण जाम होत आहे. प्लीज चला बरं, प्लीज चला चला, कॉपरेट केला मारा. आपल्या महाराज जयंतीला विनाकारण त्रास करून घ्यायचा नाही, विनाकारण
चांगलं लक्षात ठेवा.
तुम्ही बोला ना, आजच्या दिवस शिवजयंती आहे ना.
जाऊ द्या, बसा तुम्ही इथं, इथं बसा, त्यांना घरी पाठवू, बसा तुम्ही, काही करू नका, बसा खाली बसा.
नाही नाही.
म्हणजे जाऊ द्या,
साहेबाला बोला.
अरे अरे अरे, ही काय बोलायची पद्धत आहे? गुरमी उतरून हे उतरा, ही काय बोलायची पद्धत आहे तुमची?
खाली बसा.
हा, ही काय बोलायची पद्धत आहे?
मी मिटवायला आलो झाला, तू माझ्या अंगावर येतो.
हे बघा, तुम्ही अजून एकेरी बोलू नका, मी स्पष्ट सांगतोय, एकेरी बोलू नका.
हो,
आपल्या शब्दात नीट राहा, तुम्ही नीट राहा.
हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
हात खाली करा. ही कोणाची पद्धत आहे? अंगावर जाऊन यायची गरज नाही माझ्या अंगावर जाऊन.
नाही ना, चुकीचं आहे ना. काय सांगितलं फक्त, काय सांगितलं?
आलं का लक्षात?
एक तर लेडीज, मी लेडीज असताना माझ्या अंगावर तुम्ही काय नाही केलं.
मी काय केलं? मी मिटवायला आलो ना, मी मिटवायला आलो ना.
हा, तुम्ही मिटवायला आला, आम्हाला तुमचा नाही. यांना काय सांगितलं? रॉंग साईड नका जाऊ, इकडून रॅली आहे.
काय त्यांना शिवजयंती करू देत नाही तुम्ही?
रॉंग नाही, नाही करू द्या ना.
शिवजयंती तुम्ही रोखू लागले का?
काय शिवजयंती आपल्या महाराजाची करायलाच पाहिजे, लेकिन रॉंग साईड, रॉंग साईड चुकीचं आहे ना सर.
सरकारने सगळं मुक्त केलं, तुम्ही रोखू लागले ताई. रॉंग साईड नाही, आम्ही रोखलो ना, आम्ही थांबलो ना.
ही रॉंग साईड आहे ना. नाही, तुम्ही थांबले नाही, तुम्ही थांबले नाही.
हे काय, हे काय, हे काय थांबेल नाही का?
हे का थांबले? तुम्ही थांबून ठेवलं की बघा म्हणून.
नाही नाही नाही, खोटं नका बोलू, खोटं नका बोलू.
आम्ही जाणार होतो, पण तुम्ही नाही नाही व्हिडिओ
शिवजयंती आहे.
आतापर्यंत झालं असतं मॅडम मोकळं.
चालू व्हायच्या आधी तुम्ही चालू केलं.
नाही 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 नाही, शिवजयंती शपथ, आम्ही शिवजयंतीचे.
काय काय आम्ही थांबलो नाही का?
वा वा, तुम्ही खोटं बोलताय मॅडम.
मॅडम आम्हाला खूप करताय तुम्ही.
माझा
हे चुकीचं वागू लागले.
हे बघा, तुम्ही अंगावर येऊ नका, अजून सांगतो तुम्हाला.
असं
तुम्हाला सांगितलं, तुम्ही
बोलताना नीट बोला,
मी कोण आहे
फक्त
तुम्ही नीट
तुम्हाला माहित आहे का?
बॅरिकेडला हात लावू नका.
बोला.
माझा राज्य आहे.
हे बघा, तुम्ही नीट बोला, राज्य तुमचं.
मी काय बोललो?
हे बघा, हे कसं बोलतायत बघा.
नाही नाही, चुकीचं आहे ना सर, चुकीचं आहे ना.
हो, कोणाला बोलायचं बोला, जा. कोणाला बोलवायचं बोला, कमिशनर साहेबाला बोला.
तुम्ही पण कोणाला बोलायचं बोलू शकता. चला, हा चला, तुम्ही तुमच्या हिशोबाने राहा. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत
रेकॉर्डिंग करा तुम्ही, काय बी करा, काय होत नाही.
नाही विषय
नाही बोलायची,
नाही, तुमची चूक आहे, तुम्ही रेकॉर्डिंग करू लागले ना, चुकीचं आहे.
तुम्ही नाही नाही नाही, चुकीचं का ते?
ही पद्धत नाही.
तुम्ही रेकॉर्डिंग सुरू केली, आम्हाला करावं लागेल.
कुठे करतो मी?
हे काय बघा ना, हे बघा ना,
तुम्ही केले मॅडम,
तुमचा मिटवायला आलाय.
तुम्ही हे बॅरिकेड्सला कशाला हात लावले?
हो, अगर
तुम्ही पोलिसांना कोऑपरेट करायला पाहिजे.
नीट बोलायचं तुम्ही. अजून सांगतोय, मी माझं काम करतोय, माझ्या कामात अडचणी आणू नका.
अहो ताई, ब्रॅकेट तुम्ही स्वतः उघडले आणि व्हिडिओ शूटिंग घेऊ लागले तुम्ही.
तुम्ही माझ्या आमच्या अडचणीत नाही, आम्ही नाही उघडले, तुमच्या लोकांनी उघडले, आम्ही उघडले नाही.
चुकीचं आहे.
तुमच्या लेडीजने बंद
अहो तुम्ही बंद केलं ना.
तुम्ही मला शिकवू नका.
का केले? आम्हाला वरून आदेश आहे, आम्हाला वरून आदेश आहे, आदेश आहे आम्हाला वरून, बॅरिकेड्स उघडायचा नाही.
अहो शिवराजी शपथ खातो आम्ही, तुम्ही उघडले आणि तुम्ही शूटिंग घेऊ राहिले. आता आम्ही सहकार्य करणार 24 तास पोलिसांना.
अहो पण सहकार्य करा ना.
नाही, हे लेडीज नाही, आम्ही चाललो म्हणलं.
अरे तुम्ही सहकार्य करा ना, मग आम्हाला अपेक्षा तुमच्याकडून आहे साहेब.
अहो ट्रॅफिक जाम या लेडीजला गेलं पाहिजे का?
आतापर्यंत गेला असतं साहेब. तुम्ही इथं बसून राहा, बसून राहा म्हणता यांनी काय होणार आहे?
ये ताई ना गेले, या ताई ना, या ताई थांबा आहे का इथंच थांबा म्हणू लागले.
सर यांनी बोलले इथंच थांबा, जायचं नाही जोपर्यंत बॅरिकेड्स उघडत नाही.
निघणार आहे का सोल्युशन?
यांनी बोलले, हे बोलले, खोटं बोलले तुम्ही.
या ताई इथंच थांबा म्हणू लागल्या.
तुमच्या लेडीजला तुम्ही थांबून गेला.
अहो शिवराची शपथ तुम्हीच अडथळा केला.
चला, काही खोटं नका बोलू, काही खोटं नका बोलू.
खोटं तुम्ही बोलू लागले ताई. तुम्हाला महिला दिसत नाही का? महिला दिसत नाही, भगिनी दिसत नाही.
तुम्हाला मी महिला भगिनी दिसत नाही का? मी माझी नोकरी करते
बरं एक काम करा,
या कोण आहे?
इथे, मला आदेश असल्याशिवाय कळत नाही का?
एक काम करा,
अहो एका मिनिटात गेलो.
चला चला चला, जाऊ द्या, चला मोटरसायकल घेऊ आपण. चला, ए चला, सोडून द्या, चला. आता परत येऊ नका.
आम्ही सहकार्य करणार आहे भाई.
चला चला
चला इकडे.
एक मिनिट थोडा वेळ सर, काही गाडी थोडा वेळ. चला ताई, चला ताई, लवकर निघा. चला चला, विनाकारण गोंधळ घालू नका.
साहेब आहे आमचा, आमचा साहेब आहे तो.
प्लीज चला ताई. मॅडम मॅडम येऊ द्या इकडे, मॅडम येऊ द्या. यांची बडबड जर ऐकू द्या, आपल्याकडे रेकॉर्डिंग. यांची बडबड येऊ द्या. हे एकेरी भाषेत बोलतात मला, एकेरी भाषेत, हे एकेरी भाषेत बोलतात, त्यांना बोलू द्या. अरे तुरे बोलून करायला सवय आहे त्यांना पहिल्यापासून.
सर, थोडस कोऑपरेट केलं असतं ना, फरक नाही झाला असते.
आपण त्यांना जाऊ देतोय तरी अजून ते वाद घालताय.
हो, तरी हे नाही, असं नसतं ना सर.
आपण जाऊ देतोय तरी वाद घालताय.
थोडस आपण पण ऍडजस्ट करायचं. रोड अडवून ठेवताय, हे करताय, चुकीचं आहे.
अजून म्हणतोय एकेरी बोलू नका, मी अजून सांगतोय, तुम्हालाही माहित नसेल मग मी माझं शासकीय काम करतोय, तुम्हाला काय करायचं ते करा मग.
काय करेल तू मला? काय करतो तू? शिवजयंतीच्या कार्यक्रमाला अडथळा आणतो,
देवकर साहेब, काय झालं?
हा, तुम्हाला काय आणता ना, तुम्हाला ही सवय माहिती
शिवाजी महाराजांना अडथळा आणतो,
पूर्ण
मला,
महिलावर अंगावर
ट्रॅफिक जाम करून टाकले त्यांनी.
ही माहिती माहिती मला, ही सवय माहिती मला तुमची, ही सवय माहिती मला.
एक मिनिट जाऊन द्या म्हणलं, ते म्हणे काय
सर, हे सर्रास सर्रास खोटं बोलताय. सर, हे सर्रास खोटं बोलताय. सगळी रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे, व्हिडिओ.
काय खोटं बोलता तुम्ही? काय शपथ खातो तुम्ही ते आले ना आम्हाला.
हा, नाही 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 नाही, आपल्या कर्मचाऱ्याला हे म्हणे काढायचं, इथून काढा म्हणे, कसे काढत नाही? रॉंग साईड आले सर.
तरी विनाकारण वाद घालताय.
असू दे भाऊ, असू दे.
आपण यांना म्हणतो ठीक आहे, त्यांना यांची गाडी काढायची म्हणून वाद घालताय.
तुम्ही सरकारी कामामध्ये अडथळा आणताय बस.
आता लोक तिकडे तिकडे झाला. देवकर साहेब,
हे बघा, हे बघा, एकेरी भाषा सर, यांना बघा एकेरी भाषा.
शिकवा यांना.
अरे तुरे, अरे कोण तुम्ही पहिले बोलला, मी नाही.
अरे तो हे रे
माझ्या अंगावर धावून कशाला आलात? हा,
देवकर साहेबांना.
मी एक मिनिट देवकर साहेब, मिटायला आलो मी.
धावून यायची गरज नाही. कशाचं मिटवायला आले?
माझी गाडी
ठीक आहे, चला जाऊ द्या.
बघा अजून सांगतोय, हा माझ्याशी एकेरी भाषेत बोलायचं नाही साहेब, मी अजून सांगतोय एकेरी भाषेत बोलायचं नाही.
जरा याला तमीज से बात करने को सिखाओ पहले, किससे बात कर रहे हो? भगवा देवकर.
कोणी एकेरी भाषेत, तुम्ही मला एकेरी भाषा अंगावर धावून येत आहे, माझ्या अंगावर धावून यायची गरज नाही.
हा हा ना,
चला, तुम्हाला काय करायचं करा, चला. एकेरी भाषेत कशाला अंगावर धावून?
दंगडपल्लीला सुद्धा त्रास दिला त्यांना, आता तेच केलंय. त्रास द्यायचा हेतूच आहे त्यांचा.
असं नका करू. चला, हा, चला, थांबा, चला चला
अधिकारी आहे, थोडस आपण पण बोलायचं व्यवस्थित ना.
चला, एकेरी भाषा, चला.
अरे मी.